नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरातील अनधिकृत बांधकाम आणि विविध मागण्यांसाठी ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग आणि पर्यावरण विभागाच्या माध्यमातून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. अखेर पालिका प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर पाचव्या दिवशी उपोषण मागे घेण्यात आलं. मात्र पालिकेने मागण्या मान्य केल्या नाहीत तर उपोषणाची दिशा पुन्हा ठरवू असा इशारा देखील यावेळी काँग्रेसने दिलाय. बदलापूर शहरात मागील काही वर्षांपासून प्रशासकीय राजवट आहे. प्रशासकीय राजवटीत शहरात अनधिकृत बांधकाम आणि पालिकेचा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप काँग्रेसनं केला होता. याच कारभाराबाबत काँग्रेसनं उपोषण सुद्धा सुरू केलं होतं. मात्र उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुद्धा सकारात्मक चर्चा होत नसल्यानं 2 मार्च रोजी चक्काजाम आंदोलनाचा इशारा काँग्रेसने दिला होता. काँग्रेसच्या या इशाऱ्यानंतर पोलीस प्रशासन आणि पालिका अधिकाऱ्यांनी उपोषणाच्या ठिकाणी जाऊन पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि आंदोलनकर्त्यांची चर्चा झाल्यानंतर पालिकेने विविध मागण्यांचं लेखी आश्वासन दिलं. पालिकेच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं असल्याची माहिती अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भारत कारंडे आणि शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे सचिव अकबर खान यांनी दिली आहे. दरम्यान पालिकेने मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलनाची वेगळी दिशा ठरवू असा इशारा पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी दिली.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी श्री करांडे साहेब यांनी काही मुद्द्यांबद्दल 3 ते 4 दिवसापासून साखळी उपोषण सुरू केलं होतं. प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न होते की त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व मुद्द्यांची शहानिशा करून जे काही लोकहिताचे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल सार्वजनिकरित्या त्यांना योग्य ते कारवाई त्याच्यावर करणं अपेक्षित होतं. त्याच्यापैकी जो कात्रप रस्त्याचा जो मुद्दा होता, 9 मीटर रस्ता त्या ठिकाणी असावा, तर तो त्या ठिकाणी रस्ता जो आहे तो खुला करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतर त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते इतर विभागाशी संबंधित असल्यामुळे काही मोजणी अभावी प्रलंबित आहे आणि काही इतर बाबींविषयी शहानिशा करण्याविषयी प्रलंबित आहे. तर त्यांचे बहुतांश मुद्दे आम्ही मार्गी लावत आहोत आणि काही लागलेले आहेत. तर त्याबद्दल आज त्यांना भेटून प्रशासनाच्या वतीनं त्यांना आश्वस्त करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे सगळे मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व मुद्द्यांवर योग्य ती दखल घेऊन निश्चितच लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल आणि आमच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी त्यांचे उपोषण मागे घेतलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य याबाबत केलेलं आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या विरोधामध्ये गेल्या पाच दिवसापासून विविध मागण्यांसाठी आम्ही साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. त्याचा आज पाचवा दिवस होता. काल त्या अधिकाऱ्यांवर आमची चर्चा झाली होती, पण कालच्या चर्चेमध्ये काही निष्पन्न झालं नाही. आज मुख्याधिकारी या ठिकाणी स्वतः आले होते. कालच्या मागण्यांमध्ये काही चर्चामध्ये काही निष्पन्न झालं नसताना उद्याचा आम्ही रस्ता रोकोचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने आज मुख्याधिकारी, इथले पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन एकत्रित आमची चर्चा झाली. त्यानुसार माननीय मुख्याधिकारी यांनी लेखी पत्रानुसार पत्र लिहून देऊन आम्ही दिलेल्या मागण्यानुसार कारवाई करणार असं ठाम आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुर्तास हे आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि उद्या जो चक्काजामचं आंदोलन जे आम्ही घेतलं होतं ते देखील तुर्तास आम्ही स्थगित केलेलं आहे आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना काही वेळ दिलेला आहे आणि त्या ठराविक वेळेत जर त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कारवाई केली नाही तर पुढील आंदोलनाची दिशा पुन्हा निश्चित करण्यात येईल. सदरचे आंदोलन यशस्वी करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित विभागाचे सर्व पदाधिकारी, पर्यावरण विभागाचे सर्व पदाधिकारी, ठाणे जिल्ह्यातून काही पदाधिकारी या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती. बदलापूर शहराच्या ब्लॉक कमिटीचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, महिला कमिटीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे काही अधिकारी, तसेच पोलीस प्रशासन इथल्या माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शितोळे मॅडम यांचं देखील मी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी या आंदोलनादरम्यान आम्हाला या सर्वांनी विशेष सहकार्य केलं.
मागच्या 5 दिवसापासून आम्ही जे साखळी उपोषण अनुसूचित जाती विभाग आणि पर्यावरण विभाग बदलापूर काँग्रेस यांच्यातर्फे जे चालू केलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही विविध मागण्या, 6 मागण्या आमचे होते जे अनधिकृत बांधकामाच्या विषयावर होते. त्यासाठी आज 5व्या दिवशी आपले CO साहेब योगेश गोडसे आणि सिनियर PI हे दोघंही आज आले आणि आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला काहीतरी वेळ द्या, त्या वेळेमध्ये आम्ही तुमचे जे 6 मुद्दे आहेत ते 6 मुद्द्याची मागणी आम्ही पूर्ण करणार. तर आमची मागणी अशी होती की तुम्ही आम्हाला लेखी द्या, तर त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यानुसार आम्ही त्यांना काही कालासाठी वेळ दिलेला आहे आणि जर त्या वेळेमध्ये त्यांनी आमची जी मागणी आहे ते परत पूर्ण नाही केली तर आम्ही परत उपोषणाला बसतो. पण सध्या आम्ही आजचा आमचा जो 5 दिवसापासून साखळी उपोषण चालू ते आम्ही बंद करतो आणि उद्याचा जो 2 तारखेला चक्काजामचा जो आम्ही इशारा दिला होता बंद करण्याचा तेही आम्ही स्थगित करतो.
मुख्याधिकारी गोडसे साहेब आज त्यांना एक असं वाटलं 5 दिवसानंतर की बाबा कुठेतरी यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या रास्त आहेत, अशा पद्धतीने ते दुपारपासून आमच्याकडे कॉन्टॅक्ट करायला लागले आणि त्याच्यानंतर त्यांनी एक आश्वासन दिलं आणि ते आश्वासन की लेखी स्वरूपात द्या आणि अशा पद्धतीने लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मागणीचा जो जो प्रभाव होता तो प्रभाव त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेला आहे. उद्याचा जो आमचा चक्काजामचा जो हे होता, आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्ही उद्या चक्काजाम करू, तर तो चक्काजामसुद्धा आम्ही थांबवलेला आहे आणि सदर या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळालेल्या आहे, याची पूर्तता लवकरात लवकर केली जाईल अशी आम्हाला आशा आहे.
न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.